अकोल्यातील पाच विधानसभा मतदारसंघात चौसष्ट पूर्णांक पंचेचाळीस टक्के मतदानाची नोंद झाली असून सर्वाधिक बाळापूरमध्ये सत्तर टक्के तर अकोला पश्चिममध्ये सत्तावन्न पूर्णांक एकावन्न टक्के मतदान झाले. शनिवारी मतमोजणी सुरू होईल आणि निकालावर संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष असेल. अकोला जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघासाठी बुधवार वीस नोव्हेंबर रोजी शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. एक हजार सातशे एकाहत्तर मतदान केंद्रांवर पार पडलेल्या या प्रक्रियेत नऊ हजार एकशे चोवीस अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले. एकूण सत्तर उमेदवार रिंगणात होते आणि त्यांचे भाग्य ई व्ही एम मशीनमध्ये लॉक झाले आहे. जिल्ह्यातील सरासरी मतदानाची टक्केवारी चौसष्ट पूर्णांक पंचेचाळीस इतकी झाली असून गत निवडणुकीच्या तुलनेत यंदाही वाढ झाल्याचे दिसते. सर्वाधिक मतदान बाळापूर मतदारसंघात सत्तर टक्के तर अकोला पश्चिम मतदारसंघात सत्तावन्न पूर्णांक एकावन्न टक्के नोंदले गेले आहे. तथापि ही आकडेवारी अंतिम असून बदल होण्याची शक्यता आहे. गत निवडणुकीत जिल्ह्यात सरासरी सत्तावन्न पूर्णांक ऐंशी टक्के मतदान झाले होते, तर लोकसभा निवडणुकीत एकसष्ट पूर्णांक एकोणऐंशी टक्के मतदानाची नोंद झाली होती. त्यामुळे यंदाचे वाढलेले मतदान कोणाच्या बाजूने झुकले आहे यावर मतदार आणि तज्ज्ञ अंदाज बांधत आहेत. शनिवारी सकाळी आठ वाजता मतमोजणी सुरू होणार असून दुपारी दोन वाजेपर्यंत सर्व मतदारसंघाचे प्राथमिक कौल कळतील. सायंकाळी चार वाजेपर्यंत निकाल स्पष्ट होण्याची शक्यता आहे. विजयाचे सरतेशेवटी रहस्य शनिवारपर्यंत उलगडणार आहे आणि जिल्हावासियांच्या उत्सुकतेला विराम मिळणार आहे.